नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत गुढीपाडवा विशेष पारंपरिक पद्धतीतील स्पेशल अस्सल महाराष्ट्रीयन थाली. सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. थाली म्हटलं की त्यात खूप सारे पदार्थ येतात. आज आपण बनवणार आहोत खमंग अशी आमरसपुरी, शाही पुलाव, चविष्ट मुगाचं बिरडं आणि पारंपरिक पद्धतीतील बटाट्याची फोडणीची भाजी व कोशिंबीर.
तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन रेसिपीमध्ये.
खरंच थाली म्हटलं की त्यात खूप सारे पदार्थ येतात आणि त्याचबरोबर येते ती त्याची तयारी. स्वयंपाक बनवण्याआधीच जर त्याची तयारी सर्व नीट करून ठेवलं तर तो बनायला फार जास्त उशीर लागत नाही. त्याचप्रमाणे आज मी हे सर्व तयारी करून ठेवलेली आहे, तुम्ही पाहू शकता. चला तर मग नवीन वर्षाची सुरुवात मस्तपैकी गोड पदार्थ बनवण्यापासून करूया. इथे मी तीन आंबे घेतलेले आहेत, ते अर्धा तासापूर्वीच पाण्यात ठेवून दिलेले होते. कोणतंही फळ खाण्यापूर्वी ते पाण्यात ठेवायचं असतं. आता मी आमरससाठी हे आंबे अशा प्रकारे कापून घेते आहे बारीक. तिन्ही आंब्याचा गर मी अशा प्रकारे छान काढून घेतलेला आहे. आता मी त्यात अर्धा वाटी साखर घालते आहे. आंबे जास्त गो म्हणजे गोड आहेत, आंबट नाही आहेत, त्यामुळे मी अर्धा वाटी साखर घालते आहे. आणि आता हे मिक्सरमध्ये घालून छान घट्टसरच पेस्ट करायची आहे. प्रकारे आपलं वाटलेलं आमरस तयार आहे. मी त्यात कोणतंही दूध वगैरे घालणार नाही आहे पातळ होण्यासाठी. मी जसं आहे तसंच ॲज it is आमरस रेडी केलेला आहे. तो थंड करण्यासाठी आता मी ठेवून देते आहे फ्रीजमध्ये. आता मी भात आणि बटाटा कुकरला लावून घेते आहे, ज्याच्यामुळे एका साईडला कुकर होऊन जाईल आपला मस्तपैकी. भातामध्ये थोडं मीठ घातलं आहे मी आणि बटाट्यात पण थोडंसं मीठ घातलं आहे. कुकर मी लावून घेते आहे. एक साईडला आपला कुकर होतोच आहे, तोपर्यंत आपण मी मुगाचं बिरडं घालून घेऊया. ह्या ह्यासाठी मी दोन चमचे तेल घालते आहे. त्यात मोहरी घातली आहे. तेल तापल्यावर मोहरी छान तडतडली ना की त्यात नंतर जिरं घाल घातलं आहे. वरून थोडंसं हिंग घातली आहे. कढीपत्त्याचे दहा बारा पानं घालते आहे. आता फोडणीला कांदा घालूया आणि छान मिक्स करून घेऊया, परतून घेऊया.
कांदा छान परतला ना की त्याच्यात थोडंसं मीठ घालूया की कांदा लगेच मऊ पडतो. मी पाऊण चमचा त्यात आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट घातली आहे. अर्धा चमचा हळद घालते आहे. एक चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर घालते आहे. एक चमचा आपला घरगुती आगरी स्पेशल मसाला घातला आहे. सगळं मिक्स करून घेऊया. आता मी मूग घालते आहे भिजवलेले, छान सोललेले बिरडं. मस्त एकजीव करून घेऊया ते सर्व. वरून मी टोमॅटो घालते आता. मस्त भाजी आपली एका साईडला होऊन जाईल, भाजीसुद्धा आणि कुकरसुद्धा एका साईडला छान होऊन जाईल. आपल्याला ही थाली झटपट कमीत कमी वेळात करायची आहे. आता मी हे इथे खोबरं वाटलेलं आहे भाजून, ते दोन चमचे मी त्यात घालते. मस्त एकजीव करून घेऊया. आता मी वरती झाकण देऊन मध्यम आचेवरती ही भाजी शिजवतीये आणि वरती पाणी ठेवलं आहे जेणेकरून ते आटणार नाही भाजी. आता मी त्यात चवीपुरतं मीठ घालते. भाजीला छान उकाळा आलेला आहे, मस्त असा वास सुगंध पण येतोय. त्या गरम पाणी जे झालंय तेच त्याच्यात थोडंसं घालते. चला, आपली भाजी मुगाचं बिरडं मस्तपैकी रेडी झालेलं आहे. कलर पण छान आणि सुगंध तर अप्रतिम आलेला आहे. एका साईडला आपला कुकर पण झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता मी जो हा भात केलेला आहे पुलावसाठी बनवलेला आहे, तो शाही पुलाव करण्यासाठी, तो तुम्ही आता सुटसुटीत करून घेतेय. इथे मी पुऱ्यांसाठी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मी कोणत्याही प्रकारचं दुसरं पीठ घालत नाही, मी गव्हाच्या पिठातच पुऱ्या करते. चवीपुरतं मीठ घालते त्याच्यात आणि थोडीशी साखर घालते. साखरेमुळे आपल्या पुरीला कलर खूप छान येतो तळल्यानंतर आणि कुरकुरीत पण छान होते. तर हे पीठ मला घट्टसरच मळून घ्यायचं आहे, पातळ नाही मळायचं आहे. पातळ मळल्यामुळे पुऱ्या तेलकट होतात. हे बघा, अशा प्रकारचं घट्टच मळलेलं आहे. त्यात वरून मी आता थोडंसं तेल लावते आणि ठेवून देते साईडला हे पीठ, कारण पुऱ्या आपल्याला गरम गरमच करायच्या आहेत पूर्ण स्वयंपाक झाल्यानंतर.
आता आपण बटाट्याची भाजी फोडणी घालून घेऊया. बटाट्याच्या भाजीची सुद्धा मी अशी अशा प्रकारे तयारी आधीच करून ठेवलेली, ज्याच्यामुळे आता माझी भाजी एकदम दोन तीन मिनिटातच फोडणी घालून होणार आहे. आता मी त्यात दोन चमचे तेल घालते. त्यात थोडे मेथीचे दाणे घालते मी, ज्याच्यामुळे सुगंध फार छान येतो भाजीला. मेथीचे दाणे तडतडले की मोहरी घालते. मोहरी पण छान तडतडली की त्यात जिरं घालणार आहे. आता त्यात वरून थोडं हिंग घालतीये. सात आठ कढीपत्त्याचे पानं घालतीये मी त्याच्यात. आपल्या हिरव्या मिरच्या घातल्यात. मी इथे दोन साध्या मिरच्या आणि एक तिखट मिरची घेतलेली आहे, त्या तोडून अशा प्रकारे घातलेल्या आहेत मी. छान परतून घ्यायचं आहे. मी ह्याच्यात अर्धा चमचा हळद घातलेली आहे फोडणीतच. चवीपुरतं मीठ घालते तेलातच. मी तेलातच मीठ घालते, ज्याच्यामुळे नंतर बटाटा घातला ना की त्याला सगळीकडून तेल लागतं, तर त्याच प्रकारे मीठसुद्धा लागून जातं. आता फोडलेले बटाटे मी कापलेले नाही आहेत, हे मी हातानेच फोडलेले आहेत, ते घालते. मला कापलेल्या बटाट्याची भाजी जास्त असं आवडत नाही आहे आमच्या घरात, तर मी असे फोडूनच घेते बटाटे. छान मिक्स करून झाली आहे भाजी. आता मी झाकण देऊन एक वाफ काढून घेते भाजीला. खूप झटपट होणारी ही फोडणीची आपली पारंपरिक पद्धतीची भाजी आहे आणि त्याची चव पण अप्रतिम होते. आता त्यात मी थोडी कसुरी मेथी घालते आहे, ज्याच्यामुळे सुगंध छान येतो भाजीला. आणि चिरलेली कोथिंबीर घालते थोडीशी. तर तयार आहे आपली बटाट्याची पारंपरिक पद्धतीतील भाजी फोडणीची. छान मिक्स करून घेते. आता आपण झटपट होणारा शाही तवा पुलाव करून घेऊया. यात मी दोन चमचा तेल घातलेलं आहे. जिरं घालते. जिरं छान मस्तपैकी खरपूस झालं की आता मी त्यात कांदा आणि कढीपत्ता घालणार आहे.
छान परतून घेऊया आता ते. इथे मी थोडासा गाजर घेतलेला आहे, असे बारीक काप करून, आणि काजू घेतलेले आहेत. गाजर घातला ना की कसं पुलावला आपल्या छान कलर येतो, कलरफुल असा पुलाव दिसून येतो. मटार घालतीये थोडा. हा मटार मी बॉईल करून घेतलेला आहे थोडासा आधी, ज्याच्यामुळे तो फार लवकर शिजून जातो. सर्व भाज्यांमध्ये मी मीठ घालतीये, कारण भात शिजवताना आपण मीठ घातलेलं आहे, तर आता आपल्याला भाजीपुरतंच मीठ घालायचं आहे. सर्व भाज्या मस्तपैकी छान परतून शिजवून घ्यायच्या आहेत. आता मी एक मोठा चमचा साजूक तूप घालते, ज्याच्यामुळे सुगंध तर अप्रतिमच येईल आणि चवसुद्धा छान होईल आपल्या शाही पुलावची. आता मी छोटे छोटे तुकडे केलेले पनीरचे पीसेस घालते त्याच्यात, परतून घेऊया मस्तपैकी. तुम्ही पाहू शकता बघा, काजूला पण छान असा गुलाबी रंग आलेला आहे. पनीर आपल्याला जास्त परतायचा नाही आहे, नाही तर तो चिवट होतो. इथे मी कोणत्याही प्रकारचा खडा मसाला वापरला नाही आहे. मी एक चमचा आपला हे बिर्याणी मसाला वापरलेला आहे. बाजारात कोणताही बिर्याणी मसाला तुम्ही आणू शकता. आणि तो छान मिक्स करून घ्यायचा आहे. आणि तो कसा सगळीकडे पूड असल्यामुळे लागला जातो आणि त्याचा सुगंध पण छान येतो. आता आपण जो भात बनवून घेतलेला तो त्यात घालायचा आहे. मी इथे बिर्याणी राईसच वापरलेला आहे, त्याच्यामुळे तो छान सुटसुटीत झालेला आहे पा भात तुम्ही पाहू शकता. आता मस्त एकजीव करून घ्यायचं आहे सर्व. बघा कलर किती छान वाटतात, मस्त कलरफुल आपला पुलाव दिसून येतोय. ग्रीन कलर, ऑरेंज कलर गाजरचा, मटारचा हिरवा कलर आणि आपला राईस पांढरा, मस्त खूप सुगंध पण छान सुटलेला आहे. आता आपला तवा पुलाव मस्तपैकी रेडी झालेला आहे. आपण कोशिंबीर करून घेऊया. त्याच्यासाठी मी काकडी, टोमॅटो आणि कांदा ह्याचे पीसेस छोटे छोटे करून घेते आहे. अगदी बारीक नाही करायचं, त्याच्यामुळे त्याचं पाणी सुटतं. थोडेसे मोठेच पीस ठेवायचे आहेत, जे खायला पण खूप छान लागतात. अशा प्रकारे पूर्ण कांदा, टोमॅटो आणि काकडी कापून घ्यायचं आहे.
आता एका बाउलमध्ये हे तिन्ही मिक्स करून घ्यायचं आहे, एकत्र करून घ्यायचं. यात मी थोडंसं चवीपुरतं मीठ घालते, जास्त नाही घालायचं मीठ, नाहीतर मग कोशिंबीर खारट होते. दोन चमचे मस्तपैकी भरून मी यात शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. मला फार आवडतं शेंगदाण्याचं कूट. दही घालते मस्तपैकी थंडगार, त्यात दही घालते कोशिंबीरमध्ये. आता हे सगळं मी मिक्स करून घेते. मस्त झटपट आपली कोशिंबीर तयार झाली की नाही. तर वरून थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालूया, त्याच्यामुळे सुगंध मस्त येतो कोशिंबीरीला पण. आता ही फ्रीजमध्ये मी ठेवून देते. चला तर मग आता पुरी करून घेऊया. त्यासाठी मी तेल तापत ठेवलेलं आहे एका साईडला आणि पिठाचा मोठा गोळा घेतलेला आहे लाटायला. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एक एक छोटा छोटा गोळा घेऊन सुद्धा लाटू शकता. मी असंच लाटते. थोडंसं पीठ घेते, जास्त नाही घेत. आता ह्याचं मोठं पोळी लाटून घेऊया. आता आपली पोळी झालेली आहे बघा. मी थोडी जाडच लाटलेली आहे पोळी, एकदम पातळ नाही लाटायची, नाहीतर मग पुऱ्या आपल्या फुगत नाहीत. तर एक वाटी घेऊन त्याचे गोल आकाराचे असे छाप पाडून घ्यायचे आहेत. तेल तापल्यानंतर पुऱ्या आपल्या मध्यम आचेवरती छान दोन्ही बाजूने खरपूस तळून घ्यायच्या आहेत. आपली पुरी पण बघा कशी मस्तपैकी गरगरीत फुललेली आहे. अशाच प्रकारे सर्व पुऱ्या आपण तळून घेऊया. मंडळी, तयार आहे आपली गुढीपाडवा विशेष पारंपरिक पद्धतीतील स्पेशल अस्सल महाराष्ट्रीयन थाली. कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त छान दिसते, सुंदर आपली थाली तयार झालेली आहे, पाहू शकता तुम्ही.
अशीच थाली तुम्ही कोणत्याही सणाला भाजीमध्ये व्हेरिएशन आणून नेहमी बनवू शकता. झटपट होणारी ही थाली आहे, काहीही टाईम नाही लागत, अगदी खूप कमी वेळात ही आपण थाली तयार केलेली आहे. Thank you.